आज या ठिकाणी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार राहुल बोंद्रे यांनी जे शेतकऱ्याबद्दल खोटी कळवळा दाखवत आहेत त्या निषेधार्थ आमचं युवा मोर्चाच्या वतीनं आंदोलन, अन्नत्याग आंदोलन आम्ही इथे करत आहोत. ज्या माणसाने जिल्हा सहकारी बँक जी शेतकऱ्यांची संजीवनी म्हणून ओळखल्या जात होती त्या बँकेला डुबवून शेतकऱ्यांचं नुकसान केलेलं आहे. अनेक शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली असताना सुद्धा अनुराधा अर्बनने ती कर्जमाफी शेतकऱ्याला न देता स्वतःच्या घशात घातलेली आहे. अनेक शेतकऱ्यांच्या जमीन हडप केलेली आहे. या निषेधार्थ आम्ही जो काही त्यांनी शेतकऱ्यांचा खोटा कळवळा करून दाखवत आहेत तर या शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम ते करतील का, या संदर्भात त्यांच्यावर कारवाई होऊन जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आमचं अन्नत्याग आंदोलन हे चालूच राहणार आहे.
आमचे मित्र तथा सहकारी पवन डुकरे, संतोष भाऊ काळे, अमोल डुकरे यांनी मौजे सावरगाव डुकरे या ठिकाणी उपोषण सुरू केलेलं आहे आणि या उपोषणस्थळी भेट द्यायला येत असताना मला रस्त्यात काही बॅनर पाहायला भेटले, जे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार राहुल बोंद्रे यांचे आहेत आणि त्यावर होतं की शेतकऱ्याच्या रक्ताचा अपमान केल्याच्या निषेधार्थ त्यांनी सुद्धा या ठिकाणी आमरण उपोषण अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे. आता त्यांचे हे आंदोलन किंवा या ठिकाणी लावलेले जे बॅनर आहेत हे वाचून सर्वप्रथम मला एक म्हण आठवली, जी सौ चूहे खाके बिल्ली चली हजकू, या म्हणीची आठवण त्या बॅनरवरून मला झाली की आज जे शेतकऱ्याच्या रक्ताचा अपमान झाला म्हणून उपोषण करतायत, अन्नत्याग आंदोलन करतायत, यांनीच कधी काळी गोरगरीब शेतकऱ्याच्या कष्ट करायच्या रक्तावर घामावर उभी राहिलेली जिल्हा सहकारी बँक चौऱ्याण्णव कोटी रुपये या बँकेचं कर्ज बुडवून या ठिकाणी शेतकरी देशोधडीला लावण्याचं काम या व्यक्तीने केलेलं आहे. आणि हा व्यक्ती आता आव आणतो की शेतकऱ्याच्या रक्ताचा अपमान झाला. ज्यावेळेस ही बँक डबघाईस आणली गेली त्यावेळेस शेतकऱ्याच्या घामाचा अपमान झाला, रक्ताचा अपमान झाला, त्यावेळेस नेमकी ही भावना कुठे गेली होती हाही प्रश्न साहजिकच या ठिकाणी आपल्याला पडतो. हे सर्व काही गोष्टी आता इलेक्शन विधानसभा समोर आलेल्या आहेत, या सगळ्या गोष्टीची भान ठेवून उगाच शेतकऱ्यांचं कैवारी असल्याचा वाव ही व्यक्ती करत आहे. परंतु आज रोजी शेतकऱ्याला सुद्धा सर्व गोष्टीची जाण आहे, सर्व लोक सज्ञान झालेले आहेत, पहिला काळ राहिलेला नाहीये. तरी कोण या गैरसमजमध्ये राहू नये की आपण जो शेतकऱ्यांचा कैवारी असल्याचा वाव आण आव आणतो किंवा गाडीवर बळीराजा लिहितो, पण जाणीवपूर्वक त्याच बळीराजाचा बळी आपण घेतो आणि हे न समजण्या इतपत शेतकरी आज अज्ञान राहिलेला नाही, याचं भान संबंधितांनी ठेवावं आणि आमच्या भाऊंच्या ज्या मागण्या आहेत त्या त्वरित पूर्ण करण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न व्हावेत, एवढं बोलतो आणि थांबतो.